जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी जिल्ह्यातील पन्नास ग्रामपंचायतींची पंचवार्षिक मुदत संपणार आहे. या पार्श्वभूमीवर या ग्रामपंचायतीमध्ये डिसेंबर अखेर निवडणूक कार्यक्रम प्रस्तावित असून सध्या या गावात प्रारूप प्रभाग रचनेचे काम पूर्ण झाले आहे. निवडणूक आयोगाने या पन्नास ग्रामपंचायतींमध्ये प्रभागनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर केला. शुक्रवार नऊ फेब्रुवारी रोजी संबंधित ग्रामपंचायत कार्यालयात आरक्षण सोडत काढली जाणार आहे. बुधवार सात फेब्रुवारी रोजी आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर झाला असून संबंधित ग्रामपंचायतीला शुक्रवार नऊ फेब्रुवारी रोजी ग्रामसभा घेण्याची सूचना राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. शुक्रवारी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभागनिहाय आरक्षण प्रारूप आरक्षणाची सोडत काढली जाणार आहे. त्यानंतर बारा फेब्रुवारीपासून अधिसूचनेला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मान्यता देणार आहेत. तेरा ते सोळा फेब्रुवारीपर्यंत आरक्षण निश्चितीबाबत हरकती व सूचना दाखल करण्यासाठी मुदत दिली जाणार आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी हरकती विचारात घेऊन अभिप्राय सादर करणार आहेत. तेवीस फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांचे अभिप्राय विचारात घेऊन अंतिम अधिसूचनेस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मान्यता देणार आहेत. तेवीस फेब्रुवारी रोजी अंतिम आरक्षण व अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.